नमस्कार मंडळी, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत समोसे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. समोसे बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. आता इथे मी मोहन करणार आहे, तर तेलाचं मोहन हे गरम न करता थंड तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटी इतकं तेल घालून घेतलं आहे. आता हे तेल मैद्याला असं चोळून लावून घ्यायचं, त्याची अशी घट्ट अशी मूठ वळली गेली पाहिजे, म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित पडलं गेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळून घेताना हे पीठ खूप असं सॉफ्ट मळून घ्यायचं नाही. जितकं घट्ट हे पीठ मळून घेता येईल तितकं घट्ट हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे हे पीठ छान मळून झालं आहे. आता हा हाताचा पंच असतो ना, याने हे पीठ छान सेट करून घ्यायचं, म्हणजे समोसा छान खुसखुशीत तयार होईल. हे बघा, असं हे पीठ घट्ट मळून पाहिजे आहे. पीठ मळून झालं, आता याला 10 मिनिटं भिजत ठेवून देऊ. समोस्याचं पीठ मळून झालंय. आता समोस्याच्या मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतले आहे, एक कांदा घेतलाय, कढीपत्ता, हिरवी कोथिंबीर, वाटाण्याचे दाणे आणि हिरवी मिरची. एक पॅन किंवा कढई घ्यायची, त्यामध्ये 3 चमचे इतकं तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तेलात तडतडली की जिरं टाकायचं. जिरं छान फुललं की कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता टाकून झाल्यावर कांदा टाकून घ्यायचा आणि कांद्याला छान तेलामध्ये हलका नरम होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा छान परतून झाला की मिरची टाकायची, मिरचीसुद्धा परतून घ्यायची. नंतर त्यामध्ये इथे मी लसण आणि अद्रक हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आणि त्याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत लसण आणि अद्रकला सुद्धा परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि थोडी हळद घेतली आहे. अर्धा चमचा गरम मसालासुद्धा घेतलेला आहे आणि 1 चमचा इथे मी बडीशेप आणि धणे असे बारीक कुटून घेतलेले आहे. कुटून घेतलेली बडीशेप आणि धण्याचा टेस्ट समोस्याच्या भाजीमध्ये खूप छान येतो. आता हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे. मसाले छान परतून झाले की त्यामध्ये मटर टाकून घ्यायचे आणि मटरला आता जरा 5 मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी हे कवर लावून याला 5 मिनटं शिजवून घेणार आहे. 5 मिनटं झाल्यानंतर बघा, हे बघा, इथे हे वाटाणे व्यवस्थित शिजले आहे. वाटाणे हे उकडून घेतलेले नाही, त्यामुळे याला थोडं तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे.
उकडून घेतलेले बटाटे मॅश करून घ्यायचे आणि ते या मसाल्यामध्ये टाकायचे. वरनं कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आणि आता हे सर्व एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे हे छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून झालं आहे. अगदी परफेक्ट असं समोस्याचं सारण इथे तयार झालं आहे. आता हे सारण समोसे भरण्यासाठी थंड करून घ्यायचं आहे. समोस्याचं सारण थंड होतंय तोपर्यंत समोस्यासाठी भिजत ठेवलेलं पीठ 1-2 मिनटं मळून घेऊया. मळून झालं की एक गोळा तयार करून घ्यायचा. जसा आपण चपातीसाठी गोळा तयार करून घेतो त्यापेक्षा जरा मोठाच हा गोळा घ्यायचा आहे. आता याला लाटून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मैदा घेतला आहे. मैदा टाकून घ्यायचा आणि हे आता लाटून घ्यायचं. लाटून घेताना खूप जाड किंवा खूप पातळ असं याला लाटून घ्यायचं नाही, कारण आपण यापासनं 2 समोसे तयार करून घेणार आहोत. हे बघा, इथे हे खूप जाड किंवा खूप पातळ असं मी लाटून घेतलेलं नाही. आता मधोमध 2 भाग करून घ्यायचे आणि समोसे भरायला घ्यायचे. त्यासाठी इथे थंड करायला ठेवलेलं सारण घ्यायचं आणि एक छोट्या वाटीमध्ये थोडं पाणी घेऊन घ्यायचं. आता समोसा भरायला घ्यायचा. त्यासाठी कापलेल्या कळाला पाणी लावून घ्यायचं आणि ह्या दोन्ही कळा एकमेकाला जॉईंट करून घ्यायच्या. हे बघा अशा. आणि हे खालचं टोक व्यवस्थित बंद करून घ्यायचं. असा कोन तयार झाला पाहिजे. आता यामध्ये समोस्याचं सारण भरून घ्यायचं. समोस्याचं सारण भरून घेताना खूप जास्त किंवा खूप कमीसुद्धा यामध्ये सारण भरून घ्यायचं नाही. हे बघा, असं इतकं सारण भरून घ्यायचं. आता आतल्या कळाला जरा बोटाने पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून झालं की इथे असं मधली साईड आहे ना, याला असं डबल फोल्ड करून घ्यायचं आणि आता या कडा एकमेकाला जॉईंट करून घ्यायच्या आहे. कडा जॉईंट करून झाल्या की पुन्हा एकदा असं हलक्या हाताने याला असं प्रेस करून घ्यायचं, कारण हे कडा व्यवस्थित जॉईंट जर झाल्या नाही तर समोसा तेलामध्ये फुटेल आणि सर्व तेल खराब होईल. असाच पुन्हा एक समोसा भरून दाखवते. कट केलेल्या भागाला बोटाने पाणी लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडच्या कडा जॉईंट करून घ्यायच्या. टोक व्यवस्थित बंद करून घ्यायचं. असा कोन तयार करून घ्यायचा आणि त्यामध्ये समोस्याचं सारण भरून घ्यायचं. समोस्याचं सारण भरून झालं की आतल्या कळाला बोटाने थोडं पाणी लावून घ्यायचं आणि मधातल्या भागाला असं फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करून झालं की दोन्ही कडा एकमेकाला अशा जॉईंट करून घ्यायच्या आणि हाताने अशा प्रेस करून घ्यायच्या. समोसा छान सेट करून घ्यायचा. अशाच पद्धतीने आता सर्व समोसे तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी हे सर्व समोसे तयार करून घेतले. आता हे तळायला घ्यायचे.
मध्यम गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे आणि समोसे तळताना पुन्हा एकदा समोस्याच्या कळा एकमेकाला अशा जॉईंट करून घ्यायच्या, नाहीतर हे समोसे तेलामध्ये असे फुटतील. आणि हे समोसे आता मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायचे आहे. तेल हे खूप गरमही नसलं पाहिजे. समोसे टाकून झाले की असं वरनं थोडं थोडं तेल त्याच्यावरती सोडत राहायचं. समोसे तळताना समोस्याला अधामधामध्ये फिरवत राहायचं. आता हे समोसे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. समोस्याला असा सोनेरी रंग येईपर्यंत तळायचं आहे. हे समोसे तळायला खूप वेळ लागतो. हे बघा, इथे हे समोस्याचा रंग कसा चेंज होतो आहे. हे समोसे आपल्याला मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे आहे. हे समोसे तळायला मला 15 मिनिटं अंदाजे इतका वेळ तरी लागलेला आहे. बघा, इथे आता हे समोसे मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून झाले आहे. आता हे समोसे बाहेर काढून घ्यायचे आणि राहिलेले सर्व समोसे अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने सर्व समोसे तळून घ्यायचे आहे. घेतलेल्या प्रमाणामध्ये अंदाजे माझे 13 ते 14 इतके समोसे तयार झाले आहे. तेलाच्या मोहनाचं प्रमाण एकदम परफेक्ट घेतल्याने हे बघा, हे समोसे अजिबात तेलकट झालेले नाही. समोसा हा गरमागरम सर्व करून घ्यायचा. हा समोसा तुम्ही हिरवी चटणी, टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.